क्या लगता है? हा हा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, उन्नीस, साडे उन्नीस, दो हजार, हा पन्नास, एकवीस, हा हजार, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा होली शेटा. हा साडे सोळा होली, साडे सोळा.
स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज कांदा बाजारभावामध्ये कशा प्रकारे वाढ झालेली आहे, कशा प्रकारे घट झालेली आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकलेला आहे. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील आजचा सरासरी बाजारभाव. आजचा सरासरी बाजारभाव जर बघितला महाराष्ट्रामध्ये पंचवीस सव्वीस रुपये सरासरी बाजारभाव होता. सर्वात जास्त बाजारभाव साडेचार हजार रुपये रामटेक या ठिकाणी, सर्वात कमी बाजारभाव छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होता. भुसावळ पंचवीस रुपये, छत्रपती संभाजीनगर चौदा रुपये, कल्याण एकोणावीस रुपये, कामठी चाळीस रुपये, कराड पस्तीस रुपये, लासलगाव अठरा रुपये, नागपूर एकोणतीस रुपये, पुणे तेवीस रुपये, त्यानंतर रामटेक पंचेचाळीस रुपये अशा प्रकारे आज बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रमाणात घसरत आहे. त्याच्यानंतर लासलगावमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव होता चोवीसशे रुपये. त्यानंतर मनमाड या ठिकाणी तेवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, लासलगाव अठ्ठावीसशे रुपये. अशा प्रकारे आज महाराष्ट्रात बाजारभाव कांदा थोडासा घसरत आहे. याचं जे एक आयात निर्यात धोरण आहे हे पण याला कारणीभूत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आवक वाढल्याचं पण सगळीकडे दिसत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाची बाजारपेठ आहे त्या महाराष्ट्रातील बाजारपेठेतील आवक बघणार आहोत. त्याचबरोबर सर्वसाधारण बाजारभाव किती होते, सर्वात जास्त बाजारभाव किती होते व सर्वात कमी बाजारभाव किती होते हे आपण बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व नवीन नवीन व्हिडिओसाठी कांदा असेल, सोयाबीन असेल यांच्या व्हिडिओसाठी आपला बेल आयकॉन प्रेस करा. आज पहिली बाजारपेठ जी आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंतचा विचार जर केला तर अठरा हजार सातशे पन्नास क्विंटल एवढी विक्रमी आवक या ठिकाणी आलेली आहे. सर्वात जास्त बाजारभाव तीन हजार एकावन्न रुपये, सर्वसाधारण बाजारभाव एकवीसशे रुपये, सर्वात कमी बाजारभाव या ठिकाणी जो आहे तो अकराशे रुपये आपल्याला दिसत आहे. पुढची महत्त्वाची बाजारपेठ नाशिक तीन हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये, तीन हजार सातशे क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त बाजारभाव दोन हजार सातशे एकावन्न रुपये, सर्वात कमी आठशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव जो आहे तो एकवीसशे सत्तर आपल्याला या ठिकाणी रेकॉर्ड केलेला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा पुणे. पुणे या ठिकाणी सोळा हजार दोनशे तेरा क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर पंधराशे रुपये, सर्वात जास्त दर बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो एकोणतीसशे रुपये या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील पुणे ही बाजारपेठ कांद्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. याच्यामध्ये आवक वाढल्यामुळे बाजार घसरले. उमराणे, नाशिककडील उमराणे या ठिकाणी सोळा हजार पाचशे क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर सातशे रुपये, सर्वात जास्त दर चार हजार एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर जो तो आहे तो अठ्ठावीसशे रुपये आपल्याला दिसत आहे. उमराणे हे नाशिकमधील महत्त्वाची बाजारपेठ आहे. त्या ठिकाणी आज आवक वाढल्यामुळे बाजारभाव स्थिर झाल्याचं दिसत आहे. देवळा सात हजार दोनशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त दर जो आहे तो पंचवीसशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वात कमी जो आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर जो आहे एकवीसशे रुपये. अशाच प्रकारे नवीन नवीन मार्केटच्या बाजारपेठेच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करा. धन्यवाद.